एकमेकांचे नावं घेऊन बोलायचं नाही हे ठरलं होतं. मग ठरल्यानंतरही यांनी नावं घ्यायचं काय कारण? याच्यामुळे एक दुसऱ्याला न पटणारे लोक एकमेकाशी भांडले. हा प्रकार निंदनीय आहे, असं व्हायला नको होतं.
कोण होतं कोण? आम्ही जी बैठक ऐकली आम्ही जी बैठक ऐकली त्यामध्ये दोन नावं समोर आले. जेव्हा इकडून लोक मारत होते ते म्हणत होते चंद्रकांत खैरेंची सुपारी घेतली आणि काही लोक विनोद पाटलाचं समर्थन करत होते. भाग काय?
एकमेकांना माहीत असणाऱ्या लोकांनी असं केलं असेल, असं काहीही नव्हतं. समाज म्हणून आलेले एकत्र हे लोक होते. आम्ही मॅसेज बघून काकडे पाटलांनी टाकलेल्या मेसेजमुळे आम्ही सगळे एकत्र आलो होतो.
हम्म, हम्म.
परंतु प्रोटोकॉल असा ठरला होता की बाबा हो, आपण ज्यावेळेस बोलतो बोलत असताना कोणी कोणाचं नाव घ्यायचं नाही.
हम्म.
परंतु या लोकांनी कोणाचं ऐकलं नाही. न ऐकल्या कारणाने एकमेकामध्ये राडा झाला.
बरोबर. हा राडा
हा प्रकार व्हायला नको होता, हा निंदनीय आहे.
नक्की.
परंतु आता त्याला काही करू शकत नाही. आम्ही एकत्रच आहोत, आमचा एकच समाज आहे. आम्हाला वाटतं आमचा मेसेज
मनोज जरांगेंच्या निकोप भूमिकेला तडा गेला आज.
नाही नाही मनोज दादांच्या पाठीशी आम्ही सर्वजण.
त्यांनी सांगितलेल्या बैठकीत अशी जर हाणामारी होत असेल तर अर्थ काय?
नाही नाही दादांनी मनोज दादांनी असं कधीही सांगितलेलं नाहीये की आपल्यामध्ये आपसापसामध्ये भांडणं करा.
पण होत आहेत ना भांडणं आता. मग ह्या त्यांच्या भूमिकेला की त्यांचं जे स्वप्न होतं त्याला तडा झाला.
हा झालेला प्रकार हा निंदनीय आहे. आम्ही याचं सांत्वन कसं आहे याचं सांत्वन करत नाही.
हा सगळा प्रकार महाराष्ट्राने बघितला. मराठा समाजाची ही आक्रस्ताळी भूमिका.
आम्ही समाज म्हणून माफी मागतो. आमच्यातले आमच्या झालेला प्रकार आहे. महाराष्ट्राने याचं कुठेही वाईट वाटून घेऊ नये. आम्ही परत एकत्र येऊ आणि परत एकत्र येऊन मिटिंग लावू. आम्ही आम्ही दादा म्हणतील तसंच करू. मनोज दादाच्या पाठीशीच आहोत आम्ही.
नक्की. तर हे सगळे कार्य.
मनोज दादा तुम आगे बढो.
ही बैठक काय भावना आहे समाजाची त्या जाणून घेण्यासाठी आजची बैठक होती. मराठा आरक्षण संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांचा स्पष्ट निर्देश आहेत, तुम्ही गावात जा, गावात बैठका लावा, आपल्याला इलेक्शन लढायचं का, पहिला मुद्दा या मुद्द्यावर मीटिंग घ्या, इलेक्शन लढायचं का असं लोकांना विचारा. असं कोणी सांगितलं? मराठा आरक्षण संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं अंतरवालीमध्ये चोवीस तारखेच्या बैठकीत की तुम्ही गावात जा, गावात जाऊन विचारा तुम्हाला आपल्याला इलेक्शन लढायचं का. जर समाजातून हो होकार आला हो तर मग एक उमेदवार द्यायचा का, एक उमेदवार द्यायचा का, याच्यावर तुम्ही बैठ परत प्रश्न विचारा. हा सगळं हे सगळं समाजातून येऊ द्या, या सगळ्या जनभावना असतील, जे काही म्हणणं असेल ते सगळं समाजातून येऊ द्या, असं जरांगे पाटलाचं म्हणणं होतं. आणि ते सगळं माझ्याकडे घेऊन या आणि मग आपण ठरवू उमेदवार द्यायचा की नाही. तर आजची जी बैठक होती, आजची बैठक फक्त चर्चा होती की कसं करायचं, काय करायचं, इलेक्शन लढायचं की नाही लढायचं, लढायचं तर उमेदवार कसा असला पाहिजे. हा जो लढा उभा राहिलेला आहे हा लढा गरजवंताचा लढा आहे, हा लढा प्रस्थापिताच्या विरोधामधला हा लढा आहे. त्यामुळं प्रस्थापिताला जागा नाहीच आहे, तो प्रस्थापिताची पद्धत तर झालेलीच आहे. विस्थापित माणसाला, फाटक्या माणसाला उभा करून खासदार बनव बनवणे हा प्रामाणिक उद्देश आहे. त्यातही जरांगे पाटलाच्या काही अटी आहेत. तो सुशिक्षित असावा, त्याला तीन भाषेचं नॉलेज असावं आणि आपली बाजू आपलं लोकसभेत मांडता आली पाहिजे, असा उमेदवार असावा.
सर्वांना जय शिवराय. आज जी मीटिंग आयोजित केली होती त्याचा रात्री साडेबारा वाजेला माझ्या मोबाईलवर मेसेज आला आणि सुनील भाऊ कोटकर आणि माझं आमचं बोलणं झालं की भाऊ अशी अशी एक मीटिंग आयोजित केलेली, कुणी आयोजित केली ते आम्हाला माहीत नव्हतं, पण समाजाची बैठक आहे म्हणून आम्ही सर्व तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर प्रोटोकॉल काय करायचा आणि कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जायचं आणि जरांगे पाटलांचा काय आदेश आहे तो आम्ही समजून सांगितला आणि हे सांगितलं की बा प्रस्थापित राजकारणी नको, सामाजिक चळवळीतून आलेला पाहिजे, ह्या भावना आम्ही त्यांना सांगितलं. त्या माणसाचं योगदान असलं पाहिजे चळवळीला, हे सगळं सांगण्यात आलं. पण काही समाज बांधव जे नंतर आले ज्यांना उशिरा मेसेज मिळाला आणि त्यांच्या भावना तीव्र झालेल्या होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बुवा या मीटिंगचा मेसेज आम्हाला प्रॉपर मिळाला नाही, तुम्ही तुमच्या मीटिंग घेता, असं त्या दुसऱ्या ज्यांनी मीटिंग आयोजित केली होती त्यांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये ते शाब्दिक चकमक झाली. वाद वाद नंतर मग ते एकमेकांचा प्रत्युत्तर देण्यात विकोपाला गेला आणि पण त्याचं ते साम समाज समाज सामाजिक वाद झालेला आहे. त्याच्यात असं काही म्हणजे त्यामुळं आपला उमेदवार जो आपण सर्वसामान्याचा उमेदवार जरांगे पाटील जो ठरवणार आहे तो द्यायचा नाही किंवा याच्यातून चुकीचा मेसेज गेला असं काही नाही. त्यांचे वैयक्तिक वाद होते आणि ते या रूपाने समोर आलेले. त्याच्यात असं समाजामध्ये काही चित्र निर्माण नाही झालं. नाही नाही गालबोट लागायचं कारण नाही. सगळी फायनल अथॉरिटी आमची मनोज जरांगे पाटील आहे. फक्त यांनी त्यांनी काय केलं होतं की कुठलाही एक उमेदवार आपण जर दिला तर त्याला असा विरोध होत असतो आणि तिथं तशाच पद्धतीचं झालं. काही इच्छुकही तिथं खासदार खासदारासाठी इच्छुक भरपूर भरपूर जण आले होते आणि काहींचं म्हणणं होतं की आम माझं नाव सजेस्ट करा असं बऱ्याच जणांचं हे होतं आणि एकमेकांच्या त्यांच्या याच्यामध्ये की बाबा मला रेफर करा असं व्हा. पण मनोज जरांगे पाटलांचं स्पष्ट भूमिका अशी आहे की तुम्ही सर्वांनी तुमची तुमच्या मीटिंग घ्या गावात, तालुक्यात, वाड्यावर. जशी ही मीटिंग आयोजित केली होती संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची नव्हती, तर ही एक वैयक्तिक तिथली होती. प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये मीटिंग चालू आहे आणि सर्वांनी मिळून उमेदवार कोण ठरवायचा हे समाज सर्वसाधारण समाज बांधव ठरवत आहे आणि मनोज जरांगे पाटलांकडे ती लिस्ट घेऊन जात आहे. म्हणजे ही मीटिंग सर्व फायनल करणारी नव्हती, पण या मीटिंगमध्ये असं झालं की बा हा हा उमेदवार रेफर करावा असं, त्यामुळे हा वाद विकोपाला गेलेला आहे. पण सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सालदार, हातगाडीवाले, सगळेवाले हे सर्व लोक मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देतील. आता शेवटी हा चेंडू पुन्हा जरांगे पाटलांच्या कोर्टात गेलेला आहे आणि.